चुकीच्या ट्रीटमेंटमुळे माणूस मारून टाकला तर तक्रार कुठे करायची, पुढे काय करायचे? शरीर हे रोगाचं भांडार आहे, प्रत्येकाला आजार होतोच हे सत्य आहे आणि आजारपणात दवाखान्यामध्ये हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंटसाठी डॉक्टरकडे जावंच लागतं. डॉक्टर योग्य ट्रीटमेंट देऊन आपल्याला बरे करतात. मोठ्यात मोठ्या कोणत्याही झालेल्या आजारावर, कोणतीही बिमारी असेल, कोणत्याही आजारात ते बरे करतात. त्याच्यामुळे डॉक्टरांना आपण देवासमान मानतो. डॉक्टरांना देवापेक्षा कमी नाही, पण देवाची उपमा मात्र नक्कीच देतो. पण प्रश्न असा आहे की जर झालेला असाध्य रोग नीट करता करता चूक झाली किंवा योग्य तो प्रभावी उपचार देता देता डॉक्टरांच्या गलतीमुळे केलेल्या गलत ट्रीटमेंटमुळे एखाद्याचा मृत्यू झाला किंवा नुकसान झालं तर कायदेशीर उपाय आहेत का? उत्तर आहे होय, नक्कीच आहेत. नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट माधव, kayda vision चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत ते म्हणजे मेडिकल निग्लिजन्स, अर्थातच वैद्यकीय निष्काळजीपणा. मेडिकल निग्लिजन्स म्हणजे काय? डॉक्टरची चूक कधी मानली जाते? निग्लिजन्स डॉक्टरकडून झालेली आहे असे कधी मानण्यात येतं? आता डायरेक्ट बोलायचं झालं तर डॉक्टरांनी केलेल्या चुकीच्या ट्रीटमेंटमुळे माणूस डॉक्टरांनी मारून टाकला तर तक्रार कुठे करायची, पुढे काय करायचं, नुकसान भरपाई मिळते का? तर ह्या व्हिडिओमधून सगळी माहिती मिळणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सामान्य नागरिक, रुग्ण, नातेवाईक यांना समजेल अशा भाषेतला संवेदनशील व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये प्रामुख्याने मेडिकल निग्लिजन्स म्हणजे काय, सोप्या भाषेत सांगायचं तर हॉस्पिटलच्या डॉक्टरनी अपेक्षित काळजी न घेणं आणि त्याच्यामुळे रुग्णाला नुकसान होणं, रुग्ण मरून जाणं म्हणजेच मेडिकल निग्लिजन्सी म्हणतात. आता मेडिकल निग्लिजन्सी कधी ठरते समजून घ्या की चुकीचं औषध देणं, चुकीचं ऑपरेशन करणं, तपासणी न करता उपचार करणं, रिपोर्ट असूनही त्या रिपोर्टकडे दुर्लक्ष करून वेगळीच ट्रीटमेंट करणं आणि केलेली ट्रीटमेंट ही वेळेवर उपचार न देणं किंवा वेळेवर न ट्रीटमेंट करणं. फक्त उपचार फेल झाले म्हणजे निग्लिजन्स होत नाही, पण काळजी घेतली नाही हे सिद्ध जर झालं तर ती निग्लिजन्सी ठरते, गुन्हा ठरतो. प्रत्येक मेडिकल औषधाची चूक ही गुन्हा ठरते का? तर नाही. ऑनरेबल सुप्रीम कोर्ट काय म्हणते की doctor is not negligent just because treatment failed. Negligence सिद्ध करण्यासाठी डॉक्टरकडे ट्रीटमेंट घेण्यासाठी जाणाऱ्या प्रत्येक रुग्णाची अपेक्षित जी जी ट्रीटमेंट आवश्यक आहे त्या त्या पद्धतीने काळजीपूर्वक प्रत्येक पेशंट हाताळावा लागतो. दिलेल्या औषधाचा अपेक्षेपेक्षा जास्त साईड इफेक्ट होता कामा नये अशीच काळजी घ्यावी लागते. ती जर काळजी घेतली नाही, त्यातून नुकसान झालं, रुग्ण दगावला, डॉक्टरने रुग्णाला मारून टाकलं. निग्लिजन्सीमध्ये तीनही घटक असणं आवश्यक आहे. रुग्णाला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यापूर्वी पूर्ण माहिती मिळण्याचा हक्क असतो, उपचाराचा पर्याय समजण्याचा हक्क असतो, कन्सेंटमध्ये ट्रीटमेंट देण्याचा हक्क असतो, मेडिकल रेकॉर्ड मिळवण्याचा हक्क असतो. आता हे जे हक्क मी सांगितले, अधिकार आणि हक्क, डॉक्टरांनी हे हक्क सोडले तर तक्रार करता येते. आता पेशंट दगावला डॉक्टरच्या चुकीमुळे, डॉक्टरनी मारून टाकलंय, मग आता काय करायचं? तर मेडिकल निग्लिजन्सीमध्ये असलेले पर्याय कोणते आहेत? पर्याय क्रमांक एक, ConsumerCourt, ग्राहक न्यायालय, ग्राहक तक्रार मंच असं म्हणतात. जर खाजगी डॉक्टर हॉस्पिटलनी फी घेतली असेल तर सगळे दिलेले फीच्या बाबतीतले डॉक्युमेंट जपून ठेवा. जिल्हा ग्राहक तक्रार मंच, राज्य ग्राहक तक्रार मंच, राष्ट्रीय तक्रार मंच आयोग हे भरपाई देऊ शकतात. आता पर्याय क्रमांक दोन, मेडिकल काउन्सिलकडे तक्रार करता येते. स्टेट मेडिकल काउन्सिल आहे, नॅशनल मेडिकल काउन्सिल आहे, येथे डॉक्टरची तक्रार करता येते. डॉक्टरांनी जर व्यावसायिक नियम मोडले, इथिक्स मोडले तर डॉक्टरचा परवाना सस्पेंड होतो, कॅन्सल होऊ शकतो. आता पर्याय क्रमांक तीन, दिवाणी केस करता येते, त्याला सिव्हिल सूट म्हणतात. जर मोठे आर्थिक नुकसान, कायमस्वरूपी अपंगत्व किंवा मृत्यू झाला असेल तर सिव्हिल कोर्टामध्ये नुकसान भरपाईचा दावा आणता येतो. आता पर्याय क्रमांक चार, फौजदारीची केस टाकता येते. जसं आयपीसी तीनशे चार ए निग्लिजन्सीपणामुळे मृत्यू होणे, आयपीसीचं तीनशे सदतीस, तीनशे अडतीस अशी कलम आहेत. परंतु नवीन कायद्याच्या बीएनएस कलमानुसार कलम एकशे सहा, कलम एकशे एक, कलम एकशे दोन नुसार पोलीस केस होऊ शकते. पण सुप्रीम कोर्ट काय म्हणते की क्रिमिनल केस फक्त ग्रॉस निग्लिजन्स मध्येच होते, म्हणजे घोर निष्काळजीपणा, भक्कम पुरावे असतील तरच केस दाखल करता येते. अशी अघटित घटना घडल्यास डॉक्टरांना मारहाण करणे, डॉक्टरवर हात उचलणे, हॉस्पिटलची तोडफोड करणे, जमाव करणे हे उपाय नाहीत. डॉक्टरांची निग्लिजन्सी झाली आहे हे सिद्ध करावं लागेल. निग्लिजन्सी कशी सिद्ध करायची तर त्याच्यासाठी महत्वाचे पुरावे म्हणजे मेडिकल रेकॉर्ड, रिपोर्ट्स, बिल, दुसऱ्या डॉक्टरचे मत, एक्सपर्टचे ओपिनियन, हे सगळे डॉक्युमेंट लागतात. मग प्रश्न की हे डॉक्युमेंट आपल्याकडे नाहीत, मग आता काय करायचं? मग पुरावा नसेल तर केस कमजोर होऊ शकते. त्याच्यामुळे रुग्णांनी, नातेवाईकांनी पुरावे जमा करा. रुग्णांनी, नातेवाईकांनी काय काळजी घ्यायला पाहिजे ते मी तुम्हाला सांगतो. सर्व कागदपत्रे जतन करणे आवश्यक आहे. डिस्चार्ज कार्ड असतो बघा, डिस्चार्ज समरी, डिस्चार्ज समरीचं कार्ड असतं ते घ्या. औषधाची नोंद ठेवायची आहे. घाईत कुठलाही निर्णय घेऊ नका. कायदेशीर सल्ला घ्या. तुमच्या ओळखीच्या विश्वासातल्या वकिलांचा सल्ला घ्या. मित्रांनो, लक्षात ठेवा, सगळ्या डॉक्टरांसाठी हा व्हिडिओ नाही. सगळे डॉक्टर दोषी आहेत असंही नाही, पण पण काही डॉक्टरांच्या बाबतीत आहे. डॉक्टर हे देवही नसतात, पण जर निग्लिजन्सीपणा झाला, जर नुकसान झालं तर कायदा तुमच्या पाठीशी आहे. मेडिकल निग्लिजन्सीमध्ये गप्प राहणं हे सर्वात मोठा तोटा आहे. कायदेशीर माहिती, कोर्ट प्रक्रिया, पोलीस अधिकार, रुग्णांचे हक्क आणि नागरिकांचे सर्व कायदे समजून घेण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, गरजू लोकांपर्यंत पोहोचवा, शेअर करा आणि तुमचा प्रश्न कॉमेंटमध्ये विचारा. धन्यवाद.